जीवनात प्रत्येक क्षण महत्त्वाचा असतो, कारण तो आपल्याला काहीतरी शिकवतो, मग तो आनंदाचा असो वा दुःखाचा. जग बदलण्याची ताकद आपल्यात असते, फक्त आपल्या आत्मविश्वासावर आणि प्रयत्नावर विश्वास हवा. कधी कधी आयुष्य आपल्याला मागे ओढतं, पण त्यामागे एकच कारण असतं, आपल्याला मोठ्या उड्डाणासाठी जोर हवा असतो. यश हे फक्त बुद्धीवर नाही तर चिकाटी, संयम आणि सातत्यावर अवलंबून असतं. स्वतःवर विश्वास ठेवणं हेच यशाचं पहिलं पाऊल असतं, कारण इतर कोणी आपल्यावर विश्वास ठेवण्याआधी आपण ठेवावा लागतो. वृत्तीत प्रामाणिक राहा, वृत्तीत नम्रता ठेवा, कारण यश मिळणं तात्पुरतं असू शकतं, पण माणुसकी कायमस्वरूपी असते. स्वप्न तीच खरी जी झोप मोडून पूर्ण करण्यासाठी धडपडायला लावतात. ध्येय मोठं असावं, कारण लहान ध्येय माणसाला मोठं करण्याची ताकद देत नाही. संघर्षाशिवाय यश मिळत नाही आणि अनुभवाशिवाय शहाणपण येत नाही. जेव्हा तुम्ही हार मानता तेव्हा फक्त एक संधी गमावता, पण जेव्हा प्रयत्न करता तेव्हा हजारो शक्यता निर्माण करता. शब्द जपून वापरा, कारण ते जखम करून जातात किंवा आयुष्यभर प्रेरणा देतात. माणूस गरीब असणं ही परिस्थिती असू शकते, पण स्वप्न नसणं ही खरी गरिबी असते. कधीही असा विचार करू नका की तुम्ही काही करू शकत नाही. तुम्ही जेवढं विचार करता त्याहून अधिक सामर्थ्य तुमच्यात असतं. धैर्य ही यशाची खरी चावी आहे, कारण ज्याचं मन शांत असतं त्याचं यश निश्चित असतं. काही वेळा माणूस हसतो, पण त्यातून तुटलेला असतो, म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. इतरांपेक्षा वेगळं व्हायचं असेल तर मेहनतीनही इतरांपेक्षा जास्त करावी लागेल. सतत प्रयत्न करणाऱ्यालाच एक दिवस विजय मिळतो, कारण प्रयत्न कधीच वाया जात नाही. माणसाने मोठं व्हायला हवं, पण मनाने नाही तर कर्माने. जीवनात संघर्ष आलाच तर त्याला घाबरू नका, कारण प्रत्येक अंधारानंतर प्रकाश हमखास असतो. संसाराच्या गर्दीत स्वतःला हरवू नका, कारण तुमचं अस्तित्वच तुमचं खरं ओळख आहे. चुका होतातच, पण त्यावर शिकून पुढे जाणाऱ्यालाच यश लाभतं. जेव्हा वेळ वाईट असते तेव्हा शांत राहा, कारण वादळानंतर आकाश नेहमी स्वच्छ होतं. स्वतःची किंमत स्वतःच ठरवा, कारण जग कायम स्वस्त गोष्टींचं कौतुक करतं. कधी स्वतःला कमी समजू नका, कारण देवाने एकही गोष्ट विनाकारण निर्माण केलेली नाही. मनात नकारात्मक विचार नको, कारण ते तुमचं यश दूर पळवतात. स्वप्न बघा, कारण स्वप्न बघणाऱ्यांचीच नाव इतिहासात लिहिली जातात. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो, फक्त त्या संधी ओळखण्याचं डोळसपण हवं. कोणताही प्रवास सोपा नसतो, पण त्याच प्रवासात खरं यश लपलेलं असतं.
जीवनात किती वेळा पडलात हे महत्त्वाचं नाही, किती वेळा उठलात हे खरं महत्त्वाचं असतं. तुमचं भविष्य तुमच्या हातात असतं. लिहायचं असेल तर काळजीपूर्वक आणि आत्मविश्वासाने लिहा.